பா அந்த ஆம ந એ 22 નંબર એ ગાડીમાં આલી બચ્ચામાં मुख्यमंत्री साहेबांना जे पहिल्या दिवशी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं तेच आश्वासन आम्हाला आहे आरोपी कुणालाही सोडणार नाही जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि कसं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलं आम्ही चर्चा केली आहे निवेदन नाही दिलं आम्ही अगोदरच साहेब आपले आमदार साहेब सुरेश शाना वगैरे ते बोलत होते आम्ही चर्चा केली त्यांच्यासोबत या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा राजीनाम्यात आम्हाला न्याय पाहिजे मग ते, आनी आनी ते कसा भेटतंय ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या हा आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली आम्हाला न्याय पाहिजे ते बघतील ते मग त्यांना ते निर्णय घेतील ते मुख्यमंत्री आहेत ते निर्णय घेतील मला काय मला नाही पण मुख्यमंत्र्यांपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे त्यांनी हो बोलले त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये कुणी असलं किती मोठं असलं तर त्यांना शंभर टक्के शिक्षा होणार हे त्यांनी शपथ दिली मुंडे काही आपण मुख्यमंत्र्यांना सांगितलं नाही सांगितलं आम्ही आम्ही जे एफ आय आर आहेत एफ आय आर प्रमाणे आम्ही बोललो साहेबांना आणि एफ आय आर प्रमाणे बोलणं झाल्यानंतर आम्ही जी घटना घडली त्या कालावधीमध्ये सगळ्यांचे सीडीआर काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास आहे आम्ही सोडले गेले नव्हते एफ आय एफ आय आर बद्दल माझं बोलणं झालं बोलला आम्ही जे एफ आय आर आहेत सगळे अठ्ठावीस मे पासूनचे ते सगळे त्यांना दिले वो सबको सजा मिलने वाले जिसने गुन्हा दाखल करताना काही पुरावे हे बाजूला ठेवण्यात आले जातून असा काही प्रकार होतो त्यामुळे मला आज थेट पुरावे द्यावे लागले पुरावे म्हणजे जे एफ आय आर आहेत पहिल्यापासूनचे एक चार पाच महिन्यातले ते कसे जुळतात एकमेकाला त्याचे मी साहेबांसोबत चर्चा म्हणजे वाल्मिकीकरड ही पुरा जो आहे तो पण सगळे सगळे दिले सगळे दिले ही चौकशी सुरू आहे त्यापासून आपण समाधानी यापर्यंत सुरू चौकशी आम्हाला त्याचा अहवाल एक दोन दिवसामध्ये सगळा मिळण्याबाबत पण चर्चा केली दोन दिवसात ते आपल्याला जे काय तपास झालाय ते आपल्याला कळ मुख्यमंत्री ज्या बदल करायचे ते सांगितलं अन्ना